तर माननीय पॅन्थर राहुलभाई सोलंकी हे संबोधित करतील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. खरं तर आज दुपारी मी संकेतच्या घरी गेलो होतो, त्यांच्या वडिलांना मिळा भेटलो आज मी. अतिशय ह्या मनुवादीच्या विचारांनी आणि या घाणेरड्या वृत्तींनी ज्या आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये आमच्या लेकरांचा जे जीव घेतलेला आहे आणि त्यांना जे प्रोटेक्शन देणार आहे हे फडणवीस सरकार, इथलं मनुवादी आणि जातीवादी सरकार, याला आता मातीत गाडण्याची वेळ आलेली आहे. आज ज्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामधून जे माझे भीमसैनिक या ठिकाणी यायला पाहिजे तेवढे आलेच नाही, परंतु जेवढे आले तेवढे यांच्या उरावरती बसायला तेवढे कमी नाही. प्रत्येक या महाराष्ट्रामध्ये मोर्चे झाले, परंतु कुठल्याही मोर्चामध्ये मी सहभागी झालो नाही, कारण की मी डायरेक्टली आंदोलन घेतो आणि प्रशासनाच्या उरावरती बसतो. परंतु आज चेंदेकर साहेबांच्या माध्यमातून समजलं, त्यांच्या विश्वासाने त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जो हा मोर्चा होतोय, कारण की प्रामाणिक जेव्हा व्यक्ती जेव्हा लढत असतो त्यावेळेला त्याला जो प्रामाणिकपणे जो लढणारा व्यक्ती असतो तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमानी व्यक्ती असतो आणि तो स्वाभिमानी व्यक्ती या ठिकाणी मी बघतोय. जे जे दलाल, जे जे भडवे आहेत ते आता इथं आलेलेच नाही आणि त्यांची गरज पण नाही समाजाला, त्यांना फाट्यावरती मारतो आता. आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये माझ्या आया बहिणींवरती, माझ्या समाजांच्या लेकरांवरती आज त्यांचे जीव घेतले जातात, तरी सुद्धा या ठिकाणी आपले जे मोठे मोठे नेते आहेत ते काही इथं आलेलेच नाही. खरं तर दुर्दैव वाटतं या गोष्टीचं की ज्या बाबासाहेबांच्या सुविधामुळे आणि ज्या अधिकारांमुळे यांना जे सत्तेमध्ये जे मान मिळालंय, सन्मान मिळालाय, परंतु त्यांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फक्त किडे मोकळ्यासारखा आहे आणि त्यांना पण साथ देणार आहे. जसं मगाशी आपली एक ताई म्हणाली की एखादा नेता जेव्हा आपला लढायला येतो आणि त्याला माहिती आहे त्याच्या माध्यमातून ही येणारी जी सर्व सैनिक आहेत ती त्याच्या आदेशानुसारच वागतील, परंतु ही बाबासाहेबांची स्वाभिमानी सैनिक आहेत, हे तिच्या आईला तुमचे कापल्याशिवाय सोडणार नाही. दलाल या महाराष्ट्रामध्ये बरेच आहेत आणि अशा दलालांची आम्हाला घेणे येणं पण नाही आणि त्यांचा विचार पण करत नाही. आता साहेब गेले होते प्रांत नव्हते तिथं, किंवा अजून एक वेळ घेत कोण अधिकारी असेल मी त्यांची घेणं मी त्यांना गिनतीत पण धरत नाही. परंतु जर चार दिवसाचा अल्टिमेट साहेबांनी दिलेला आहे, जर या चार दिवसामध्ये जर या आरोपींना अटक केली नाही आणि जी मागणी केलेली आहे फाशीची ती जर तात्काळ झाली नाही तर या भडव्यांना घरात घुसून मारायचं एवढं लक्षात ठेवा. कारण की आपल्या सैनिकांना हे लोक रस्त्यात धरून मारतात, कारण की त्यांची हिंमत नाही घरामध्ये घुसण्याची. परंतु आपली बाबासाहेबांचे सैनिक आहोत आपण, आपण घरात घुसून मारण्याची आपल्या ताकद आहे.
फक्त आपण काय करतो, निवेदन देतो, निषेध करतो, परंतु हे न करता आता यांच्या उरावरच बसायला लागणार आहे. कारण की जोपर्यंत यांच्या उरावरती बसणार नाही ना आपण, तोपर्यंत आपले अन्याय अत्याचार थांबणारच नाही. कारण की प्रत्येक जण येतो, दलाली करतो, दोन मिनिटं भेटतो अधिकाऱ्यांना आणि निघून जातो. अरे असल्या अधिकाऱ्यांची चोलण्यापेक्षा भेंचो जीव द्या ना तुम्ही लोकांनी, कारण की आज कारणीभूत तुम्ही लोक आहात. आज जर इथल्या आमच्या जर सैनिकांचा जीव जातो, आमच्या आई बहिणींवरती बलात्कार होतात, साला त्याला कारणीभूतच तुम्ही आहात. आम्ही तुम्हाला दोषी ठरू शकतो. आणि जर या ठिकाणी बसलेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, तो फडणवीस गृहमंत्री, तो आता बसलेला अनधिकृत उपमुख्यमंत्री, तो काय अजित पवार, अरे साला यांना घेणं देणं नाही आपलं. आपल्या इथल्या कुठल्या भारत देशाच्या नागरिकांचं घेणं देणं नाही यांना. यांनी आपल्याला विकायला काढलेलं आहे. मग आता यांना विकायला विकून घ्यायचं आपण, यांना ठोकून काढायचं आपण, हे आता तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. जर आपण बाबासाहेबांची यंत्रणा जर चालवली नाही, जर बाबासाहेबांच्या विचाराने आपण जर चाललो नाही, तर समजा आपण गुलाम झालो, आणि जर गुलाम झालो तर पुन्हा बाबासाहेब जन्माला येणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि कितपर्यंत अन्याय सहन करायचा आपण? सोळा वर्षाचा मुलगा गमावलाय, तिच्या काय व्यथना होत असेल तिचा तिला माहिती आहे, तिने जन्म दिलेला आहे. अशा अनेक आमचे सैनिक आले आणि बली घेतलेले आहेत. त्यांच्या काय डोळ्यात फुटतात कुठं फुटतात माहिती नाही, परंतु या भडव्याने एवढंच सांगतो, त्यांची भाषा आहे, कोणी विचार वेगळे मांडले तरी चालेल, त्यांचा आयमाय झवल्याशिवाय सोडत नाही. परंतु त्या ठिकाणी माझ्या आई बहिणी बसल्या आहेत, त्यामुळे मी विचार करून पूर्वक बोलतोय की इथल्या संविधानाने संविधानाच्या माध्यमातून आमचा विश्वास आहे, पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे. तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना भेटलो, ज्यांच्याकडे तपास चालू आहे, त्यांना देखील सांगितलं की लवकरात लवकर आपण जे जे काय बाकीचे फरार आहेत त्यांना तुम्ही अरेस्ट करावं, त्यांना अटक करावी आणि जी काय आमची मागणी आहे फाशीची ती त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. जे कोण बसलेत वरती तुमचे दलाल असतील, कोण भडवे असले, आम्हाला त्यांच्याशी घेणार नाही, पण आमची जी मागणी आहे ती निस्वार्थपणे मागणी आहे, संविधानिक पद्धतीने मागणी आहे. जर संविधान कायदा जर आम्हाला हातात घ्यायला लावला तर समजा तुम्हाला घरात भरून ठोकला, एवढं तुम्ही समजून जायचं. मला जे भाषण बिषण करायला ते जास्त आवडत नाही, मला डायरेक्टली रिअल फॅक्टमध्ये फोडा लावायला आवडतो. आणि त्या माध्यमातून एवढंच सांगतो की आता मला माझे समाज बांधव लावण्याचं काम करतील की तुम्ही शिवेगाल, अरे व्यक्त आहे ते आमच्या, कारण की आमच्या आई बहिणींवरती होणारे अन्याय अत्याचार, आमच्या भावांना मारले जातात. अरे कुठपर्यंत सहन करायचा, कुठपर्यंत आम्हाला तुम्ही दाबणार? आज तुम्ही नवा नेतृत्व उभा करून देत नाही, अरे कशाला जळली पाहिजे तुमची? तुमची जळण्यापेक्षा जर तो नेतृत्वाने जर आपल्या आई बहिणीला न्याय देण्याचं काम करत असेल तर साला त्याला पुढे करा ना, लाज वाटते का तुम्हाला? आणि जर तुम्हाला विकलं जायचं तर तुम्हाला गुलाम व्हायचं असेल तर बाबासाहेबांचे अधिकार सोडून द्या. गरज नाही तुम्हाला बाबासाहेबांचे अधिकार वापरण्याची, कारण की बाबासाहेबांचे आम्ही वंशज या ठिकाणी आहोत आणि शेवटपर्यंत बाबासाहेबांच्या श्वासापर्यंत लढण्याची आमच्या धमक आहे आणि तेवढी ताकद आहे. आणि लवकरात लवकर या प्रशासनाने याच्यावरती कारवाई करून घ्यावी, यांना अटक करून घ्यावी आणि फाशी ही जी काय मागणी आहे आमच्या समाजाकडून ती लवकरात लवकर झाली पाहिजे. नाहीतर मग पुढचं जे काय असेल कार्यक्रम हे चार दिवसानंतर तुम्हाला उभ्या महाराष्ट्रामध्ये दिसेल.
धन्यवाद साहेब.